पाठवा.
तर जर वर्ण घ्या बघा.
घेतलं की घेतलं, येताना घेऊनच आलो.
डेंजर.
भयंकर.
जी बी असते ते बी असते.
हा.
लागलं तर आपल्याला.
बरोबर. दक्षिण सोलापूर तालुक्यात तुम्ही एक इमेज तयार केला होता.
शेतकऱ्यांना घरातून बोलवून आणतो.
हा, बोला.
खर तर अ, ही जी शे- सीनानगर लगतची आपली शेती आहे, ती किती एकर वाहून गेली, आपलं नाव सांगून काय नुकसान झाले सांगा.
माझं नाव बिळेनी बनशेत हिरकूर, राहणार हत्तूरगाव, मुक्काम पोस्ट, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आणि हे सीना नदीच्या बाजूला माझं क्षेत्र आहे. माझे क्षेत्र एकूण अडीच एकर आहे आणि हे सर्वसाधारणतः दीड एकरपर्यंत माझं शेत वाहून गेलेलं आहे पाण्यात आणि खूप मोठं नुकसान झालेलं आहे. अं, पाण्यात पाण्यामुळं माती बी वाहून गेलेलं आहे. सर्वसाधारण माझ्या अंदाजानं वीस ते बावीस फूट खोल गेलेलं आहे माती उ- सगळं उकरून. आणि रान बी एक दीड एकर रान गेलेलं आहे आणि आत पाच पाईपलाईन आहे आणि पाच मोटर वाहून गेलेलं आहे. केबल तुम्ही बघू शकता, पाईपलाईन आणि केबल वरच दिसतंय, पाण्यात वाहून गेलेलं आहे आणि लय मोठं नुकसान झालेलं आहे. आणि सरकारने काय तर नियोजन करून अं, मदत करावं आम्हाला काय तर.
याबाबत काय बंधारा अधिकाऱ्यांच्या अगोदर काय तुमचं बोलणं झालं होतं?
बोलणं झालंय, वारंवार वारंवार बोलणं झालंय.
शेती नदीच्या कडे.
उन्हाळ्यापासून सांगवलं की बाबा हे अं, तुम्ही पिचिंग काम करून घ्या, नाहीतर व- पावसाळ्यात लय अडचण आहे. त्याने लक्ष दिलं नाही आणि पिचिंगचं काम सोडून त्याने मध्येच काम केलेलं आहे आणि ह्या कडेला त्या कडेला पिचिंग काम केलं नाही, मध्येच काम केलंय, म्हणून हे थोडं नुकसान झालेलं आहे. बघू शकता, पलीकडे बी कातरलेलं आहे, वडपाळ साईडला बी कातरलं आहे. आणि जास्तीत जास्त इकडं आपल्याकडं झाडं बिडं काय आधार नसल्यामुळं झाडं बिडं आधार नसल्यामुळे इकडे जास्त कातरलेलं आहे आणि तिकडे पलीकडे जरा झाडामुळं आधार असल्यामुळे तिकडे जास्त गेलं नाही.
इकडे बघा इकडे.
आणि अजून सुद्धा एकर दीड एकर रान जाऊ शकते, अजून पावसाळा आहे.
ओके. ठीक.